मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की जीवाने नंदिनीला आनंद निवाससाठी मोठा असा चेक दिलेला आहे आणि हे बघितल्यानंतर काव्याला तर खूपच त्रास झालेला आहे. तर काव्याने चक्क लॉयरकडे जाऊन डिवोर्ससाठी अप्लाय केलेला आहे आणि त्यानंतर लॉयरने तिला तुझा नवरा मूल देण्यासाठी सक्षम नाही असं सांगायसाठी सुद्धा सुचवलेलं आहे. तर चला आजच्या भागाला सुरुवातीपासून बघूयात. जिवा नंदिनीला म्हणत असतो की तू खरोखरच खूप चांगलं काम करत आहेस आणि जर तुला यापुढे पैशांची मदत लागली ना तर तू माझ्याकडे बिनधास्त माग. तर तेव्हा नंदिनी त्याला म्हणते की ठीक आहे, पण तुम्ही पैसे कुठून देणार असं बोलल्यानंतर जीवाला जरा धक्काच बसतो आणि तेव्हा नंदिनीच्या लक्षात आल्यानंतर नंदिनी त्याला म्हणते की सॉरी सॉरी मला लक्षात आलं नाही, मी या घरामध्ये आल्यापासून मी तुम्हाला कामावरती जाताना बघितलंच नाही ना, म्हणून मी असं बोलले, मला खरोखरच माफ करा असं त्याला ती बोलते. तर तेव्हा जिवा तिला म्हणतो की तुझं तर बरोबरच आहे, मी अगोदर ऑफिसमध्ये जायचो पण आता नाही जात. तर तेव्हा नंदिनी त्याला म्हणते की तुम्ही अगोदर ऑफिसमध्ये जात होतात ना, पण आता का नाही जात, म्हणजे असं ऑफिसमध्ये न जाण्यासारखं काही झालं आहे का? आणि मला तर फक्त हाच प्रश्न पडतो की जर तुम्हाला पैसे हवे असतील ना तर ते तुम्ही कसे मॅनेज करता? तर तेव्हा ज्यावेळेस जीवाने या अगोदर पार्थकडून पैसे घेतलेले असतात तो क्षण त्याला आठवू लागतात. तर आता नंदिनी पुढे त्याला म्हणू लागते की जिवा मला माफ करा, पण माझं बोलणं तुम्ही मनाला लावून घेऊ नका, मी तेवढंच बोलते ना जेवढं मला माहिती असतं आणि माझं बोलणं तुम्ही मनाला लावून प्लीज घेऊ नका. मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की जे काही असेल ना ते तुम्ही माझ्यासोबत शेअर करत जा. तर तेव्हा जिवा हो असं तिला म्हणतो आणि तरीसुद्धा तू माझ्याकडेच पैसे मागत जा, कारण तुला जे हवं आहे ना, जे नको आहे ना ते बघणं आणि जे हवं असेल ते पुरवणं ही लग्नानंतर माझी जबाबदारी आहे असं तो तिला सांगतो. आणि तेव्हा चक्क काव्या तिथे येऊन उभारलेली असते आणि त्या दोघांचं ते बोलणं ती ऐकते आणि तिला खूपच त्रास होऊ लागतो. तर आता नंदिनी जीवाला म्हणते की खरोखरच thank you, कारण तुम्ही एवढं हक्काने बोललात ना त्यामुळे मला खूपच बरं वाटलं. पण ती ज्या दिवशी तुम्ही ऑफिसला जाल ना त्या दिवशी मला जे हवं आहे ना ते मी तुमच्याकडून हक्काने मागून घेईन असं ती बोलते. तर आता ते ऐकल्यानंतर जिवा तिथून निघून जातो आणि नंदिनीसुद्धा तिथून निघून जाते. तर त्यानंतर काव्या पुढे येते आणि तिला तर खूपच त्या गोष्टींचा त्रास होत असतो. तर आता दुसरीकडे बघा मित्रांनो, रम्या ऑफिसला जायसाठी छान अशी तयार होत असते आणि ती खूपच खुशीत असते. तर दुसरीकडे काव्या गडबडीने आवरून बाहेर येते आणि चाललेलीच असते. तर तेव्हा वसुंधरा तिला अडवते आणि कुठं चालली आहेस तू, मी तुला काहीतरी विचारत आहे ना असं ती म्हणत असते. तर तेव्हा काव्या हळू आवाजात आडवी आली काळी मांजर असं म्हणते आणि परत वसुंधरा समोर आल्यानंतर तिला म्हणते की बाहेर जाणाऱ्या माणसाला अडवू नये एवढं कळत नाही का तुम्हाला, असं माझी आई नेहमी मला ओरडायची असं तिला ती बोलू लागते. तर तेव्हा वसुंधरा तिला म्हणते की रीतीभाती मला तू शिकवू नकोस, तुझ्यापेक्षा जास्त मी पावसाळे बघितलेले आहेत असं ती बोलत असते. तर तेव्हा काव्या तिला म्हणते की त्याच्यामधल्या एकासुद्धा पावसाळ्यात तुम्ही भिजलेलाच नसाल.
तर तेव्हा वसुंधरा अजूनच जोराने तिच्यावरती ओरडते आणि तिला म्हणते की मी काय केलं आहे ना आणि काय केलं नाही हे तू मोजत बसू नकोस. तर वसुंधरा अजूनच जोराने तिच्यावरती ओरडते आणि तिला म्हणते की मी काय केलं आहे आणि काय केलं नाही ना हे तू मोजत बसू नकोस काव्या, त्यापेक्षा तू काय करत आहेस ना ते तू बघ. आणि हा बिचारा पार्थ केव्हापासून तुझी वाट बघत आहे, पण त्याचं काहीसुद्धा तुला पडलेलं नाही, माणसांची तुला किंमतच नाही असं ती तिच्यावरती जोरानेच ओरडत असते. इतक्यात तिथं मानिनीसुद्धा येते आणि काय झालेलं आहे असं विचारू लागते. तर तेव्हा वसुंधरा तिला म्हणते की ही तरातरा बाहेर आली आणि एक फळ उचललं आणि इथून निघून चाललेली होती. मला एक गोष्ट सांग तू मानिनी, या घरच्या सुनांनी बाहेर जाताना सांगून जायची पद्धत आहे का नाही आपल्याकडे? आणि तुझ्या या सुनेला बाहेर जाताना सांगून जाण्याची पद्धत सुद्धा नाही. तिच्या आईने तिच्यावरती संस्कार केलेले नाहीत, तर निदान तू तरी तुझ्या सुनेवरती चांगले संस्कार कर ना, असं ती मानिनीला सांगतच असते. तर तेव्हा काव्याला खूपच राग येत असतो. तर वसुंधरा पुढं तिला म्हणते की मला एक गोष्ट सांग मानिनी, तू जेव्हा या घरामध्ये पहिल्यांदा आली होतीस ना तेव्हा प्रत्येक वेळेला घराबाहेर जाताना तू सांगून जात होतीस का नाही? तर तेव्हा मानिनी तिला म्हणते की हो तुमचं तर बरोबर आहे असं म्हणतच असते. तर तेव्हा काव्या वसुंधरावरती जोराने भडकते आणि तिला म्हणते की तुमचा प्रॉब्लेम नेमका काय आहे की मानिनी काकू सांगून जायच्या, नंदिनी ताई सांगून जाते ठीक आहे, पण मी सांगून जाणार नाही, मी काव्या आहे, मला तसं वागणं जमतच नाही. आणि मुळात मी कधी जाणार आहे, कुठं जाणार आहे, कशासाठी जाणार आहे ना हे सगळं जाणून घेऊन तुम्हाला काय फरक पडणार आहे असं ती विचारू लागते. तर तेव्हा वसुंधरा तिला म्हणते की मला फरक पडतो, कारण अभ्यास करतेस का टवाळक्या करतेस हे आम्हाला माहिती नाही. तर तेव्हा काव्या बोलणारच असते. तर इतक्यात मागून पार्थ म्हणतो की त्या टवाळक्या करायला जात नाहीत, अभ्यासच करायला जातात. मी सांगितलेलं आहे त्यांना यू पी एस सीवरती फोकस करायला, स्वप्न आहे त्यांचं ते, आणि तू अडवत का आहेस त्यांना असं तो तिला म्हणू लागतो. तर तेव्हा तर तेव्हा वसुंधरा म्हणते की मी कशासाठी अडवू, मी काव्याला फक्त एवढंच म्हणाले होते की बाहेर जाताना सांगून जा. तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो की कशासाठी, त्या कुठं जातात काय करतात ना हे मला व्यवस्थित माहिती असतं, आमचं आम्ही बघून घेऊ काय करायचं आहे ते, असं तो तिला बोलत असतो. तर तेव्हा काव्या आश्चर्यानेच पार्थकडे बघू लागते. तर तेव्हा वसुंधरा अजूनच भडकते आणि मानिनी जवळ जाऊन तिला म्हणते की बघत आहेस ना मानिनी, म्हणजे आजकालच्या मुलांना काही बोलायची सोयच उरलेली नाही. हा लगेच आला काय बायकोच्या मागे सेनापती म्हणून उभा काय राहिला, तिची बाजू काय घेत आहे, म्हणजे घरामधल्या वडीलधाऱ्यांनी तुम्हाला काही बोलायचंच नाही का? आणि ही तरातरा बाहेर काय आली, बॅग घेऊन निघालेली होती, पण माझी रम्या असती ना तर ती अशी वागली नसती. तिने मानिनीला वाकून नमस्कार केला असता, आशीर्वाद घेतला असता तिचा, आणि याला म्हणतात संस्कार असं ती बोलू लागते. तर तेव्हा काव्या चक्क मानिनी समोर जाते आणि तिला म्हणते की मानिनी काकू पाया पडते, मला आशीर्वाद द्या असं म्हणून ती तिचा आशीर्वाद घेते. तर तेव्हा मानिनी सुद्धा तिला सुखी राहा असं म्हणून आशीर्वाद देते आणि त्यानंतर ती रागानेच वसुंधराच्या अंगावरती गेल्यासारखी करते. तर तेव्हा वसुंधरा घाबरूनच मागं सरकते.
तर तेव्हा काव्या तिला म्हणते की संस्कार माझ्यावरती सुद्धा केलेले आहेत आत्याबाई, पण ते कधी आणि कोणासमोर दाखवायचे ना हे मी ठरवणार, कळालं का तुम्हाला? असं म्हणून ती पुढं म्हणते की पाया पडते, आशीर्वाद द्या, आणि ती तिचा सुद्धा आशीर्वाद घेते. तर तेव्हा वसुंधरा घाबरतच तिला आशीर्वाद देते आणि त्यानंतर काव्या चाललेली असते आणि परत मागं वळून बघते आणि तिला म्हणते की आशीर्वाद घ्यायला मी वाकलेले आहे आत्याबाई, पण मी कधीच मोडणार नाही. कधी जाते, कुठं जाते आणि का जाते ना हे मी तुम्हाला तर कधीच सांगणार नाही, असं म्हणून ती तिथून चाललेली असते. तर तेव्हा वसुंधरा परत तिच्यावरती ओरडतच असते. इतक्यात परत पार्थ तिच्या आडवा येतो आणि बास झालं आत्या, आता त्यांना कुठं जायचं आहे ना तिथं त्या जातील, त्यांना जे करायचं आहे ना ते त्या करतील. लग्न झाल्यानंतर मुलींचं स्वातंत्र्य, त्यांचं शिक्षण, त्यांचं स्वप्न बघणं या कशावरती आपण बंधनं का घालावीत, मी ते मानत नाही. आणि आता सध्या काव्याला शिक्षण महत्त्वाचं आहे. काव्या माझी बायको आहे, काव्या मला सांगून जाते आणि बाकी कोणाला काहीसुद्धा सांगायची गरज नाही, असं तो थोडं काव्याकडे बघूनच बोलतो. आणि परत वसुंधराला म्हणतो की संसार आमच्या दोघांचा आहे ना, त्यामुळे आम्हाला ठरवू देत काय करायचं आहे ते, आणि आमचं ठरलेलं आहे काव्याने काय करायचं आहे ना हा त्यांचा निर्णय आहे आणि त्यांच्या निर्णयाला माझा पूर्णपणे पाठिंबा आहे. मुख्य म्हणजे माझा त्यांच्यावरती पूर्णपणे विश्वास आहे, असं तो काव्याच्या डोळ्यात डोळे घालूनच बोलतो. तर तेव्हा वसुंधरा खूपच रागाला येते आणि ती तिथून निघूनच जाते. तर त्यानंतर पार्थ काव्याकडे प्रेमाने बघू लागतो आणि एकदमच वेलकमच असं तिला म्हणतो. तर तेव्हा काव्या काय असं त्याला म्हणते, तर पार्थ आत्ताच तुम्ही मला मनातल्या मनात म्हणाला ना thank you, म्हणूनच मी तुम्हाला welcome असं म्हणालो, असं म्हणून थोडंसं तो हसू लागतो. तर आता काव्या परत रागारागाने तिथून तरातरा निघून जाऊ लागते. तर पार्थ तिच्या मागे मागे जाऊ लागतो आणि काव्या थांबा ना, मी सोडतो ना तुम्हाला, असं तो म्हणत असतो. तर तेव्हा काव्या नको जाईन मी माझं मी असं म्हणून ती तिथून जाते. तर तेव्हा पार्थ परत थांबतो आणि तो हसू लागतो. तर आता बघा इकडे मित्रांनो, बाहेर आल्यानंतर काव्या एकटीच रस्त्याने चालत चाललेली असते आणि तिला ज्यावेळेस जिवा नंदिनीला म्हणालेला असतो की तू माझ्याकडेच पैसे मागत जा, कारण तुला काय हवं आहे काय नको ना ते बघणं आणि जे नाही ना ते पुरवणं हे लग्नानंतर माझी जबाबदारीच आहे, असं तो बोललेला असतो. तो क्षण तिला आठवू लागतो. आणि त्यानंतर ज्यावेळेस अनिशा घरी आलेली असते आणि ती तिला म्हणालेली असते की सगळ्यांना खरं खरं सांगून टाक आणि मुख्य म्हणजे तू जीवाला तयार कर डिवोर्ससाठी, असं तिने सांगितलेलं असतं ना, तो क्षणसुद्धा तिला आठवत असतो. तर त्यानंतर ती स्वतःशी बोलू लागते की अशी किती दिवस मी गप्प बसू, किती दिवस घुसमट सहन करू, ती सुद्धा किती दिवस, आणि हे जर असंच चालत राहिलं ना तर मी या लग्नामध्ये अडकून तर नाही जाणार ना, आणि मला वेळीच या लग्नाची गाठ सोडवली पाहिजे असं ती म्हणत असते. तर आता मित्रांनो इकडे मानिनी पार्थसोबत बोलत असते आणि त्याला म्हणत असते की तुझ्यासाठी मी पालक पनीर सांगितलेलं आहे, कळालं का असं ती बोलतच असते. इतक्यात रम्या तिथं येते आणि पार्थला निघायचं का असं विचारते. तर तेव्हा वसुंधरासुद्धा तिथं येते आणि रम्याला निघालीस का असं विचारते. तर तेव्हा रम्या हो असं तिला सांगते आणि मला तू गुडलक विश कर ना, कारण आज आमचं खूप महत्त्वाचं प्रेझेंटेशन आहे असं ती वसुंधराला सांगते. तर तेव्हा वसुंधरा तिला म्हणते की एक मिनिट थांब आणि कल्पनाला दही साखर आणायला ती सांगते. तर तेव्हा रम्या तिला म्हणते की अगं आई खूपच टेन्शन आलेलं आहे, आज सगळ्यांना व्यवस्थित व्हायला हवं असं ती बोलतच असते. तर तेव्हा वसुंधरा तिला म्हणते की सगळं काही नीटच होणार आहे बाळा, तू टेन्शन घेऊ नकोस असं म्हणून ती दही साखर घेते आणि रम्याला म्हणते की तू हात पुढं कर. तर तेव्हा रम्या तिला म्हणते की अगं आई पण मला दही नाही आवडत ना, हे तुला माहितीच आहे ना. तर तेव्हा वसुंधरा म्हणते की मला माहिती आहे, पण तू चांगल्या कामासाठी चाललेली आहेस ना बाळा, मग दही साखर खावं ते चांगलं असतं. आणि तिला ती दही साखर देते. तर तेव्हा रम्या ती दही साखर खाते. तर वसुंधरा तिला म्हणते की यशस्वी भव, आजचा दिवस तुझा खूपच चांगला जाणार आहे असं ती म्हणते. आणि त्यानंतर रम्या तिथून निघून चाललेली असते. तर पार्थ वसुंधराला म्हणतो की अरे वा, दही साखर वगैरे खूपच छान आहे की, पण महत्त्वाच्या कामाला निघालेल्या प्रत्येक व्यक्तीच्या हातावरती दही साखर द्यायलाच पाहिजे ना. मगाशी काव्या बाहेर पडल्या, त्यांच्या हातावरती दही साखर नाही दिलीस तू, फक्त टोमणे पडले कानावरती. यशस्वी भव काव्याला बोलली असतीस ना तर तिचा सुद्धा दिवस चांगलाच गेला असताना आत्या असं तो तिला म्हणतो. तर तेव्हा वसुंधराचं तोंडच खाली पडतं. तर आता बघा इकडे मित्रांनो काव्या चक्क लॉयरकडं आलेली असते आणि तेव्हा लॉयर तिला आपण कोण असं विचारतात. तर काव्या तिची ओळख सांगते. तर तेव्हा लॉयर तिला म्हणतात की हो हो ठीक आहे, तुम्ही अनिशाची मैत्रीण आहात ना, तिने मला सांगितलेलं आहे, तुम्ही इथे बसू शकता असं म्हणून ते तिला समोर बसवतात. तर काव्या त्यांना म्हणते की अनिशा तुम्हाला काही म्हणाली आहे का की मी कशासाठी येणार आहे ते असं विचारते. तर तेव्हा लॉयर तिला म्हणतात की नाही, माझ्या केसची डिटेल्स ना मी रेफरन्स देणाऱ्याकडून नाही तर क्लायंटकडूनच ऐकतो. माझ्याकडे येणारी माणसं ते पण तुमच्या वयाची मुलगी साधारण एकाच कारणासाठी येतात, ते पण मला लग्नातून मुक्त करा हे सांगायलाच, बरोबर आहे का असं ते तिला विचारतात. तर तेव्हा काव्या हो तुमचं बरोबर आहे सर, पण माझी केस साधी सरळ नाही असं ती बोलते. तर तेव्हा लॉयर तिला विचारतात की मला एक गोष्ट सांगा, तुमच्या आईवडिलांनी तुमचं लग्न तुमच्या आवडत्या मुलासोबत करून दिलेलं आहे का? तर तेव्हा काव्या नाही असं त्यांना सांगते. तर तेव्हा लॉयर म्हणतात की म्हणजे लग्न करून देण्या अगोदर तुमची त्यांनी परमिशन घेतली होती का, म्हणजे तुम्ही लग्नासाठी तयार आहात, खुश आहात का असं विचारलं होतं का त्यांनी असं ते म्हणतात. तर तेव्हा काव्या मी तर खुश नव्हते असं सांगते. तर तेव्हा लॉयर तिला विचारतात की मग तुम्ही आता लग्नामध्ये खुश आहात का, या आत्ता चालू असलेल्या नवऱ्याबरोबर खुश आहात का? तर तेव्हा काव्या म्हणते की हे सर, मी या लग्नामध्ये खुश असते ना तर मी तुमच्यासमोर डिवोर्स घेण्यासाठी बसलेच नसते. तर तेव्हा लॉयर म्हणतात की हे बघा, मी तुम्हाला आत्ता जे जे काही प्रश्न विचारले आहेत ना ते साधारणपणे तसेच घडत असतात प्रत्येक डिवोर्स केस फाईलमध्ये आणि तुम्ही ज्या प्रकारे मला आन्सर देता आहे ना त्यानुसार ही तुमची केस आहे ना ती सरळ आणि सोपी नक्कीच नाही असं ते बोलतात. तर आता परत इकडे त्यांनी पार्थ आणि वसुंधराचा सीन दाखवलेला आहे. तर पार्थ तिला म्हणत असतो की त्यासुद्धा आत्ता क्लासलाच गेलेल्या आहेत, प्रेमाने जर दही साखर त्यांच्या हातावर दिलं असतंच ना तर त्यासुद्धा तुझ्यासोबत प्रेमानंच वागल्या असत्या आणि समोरच्यांच्या बरोबर प्रेमानं वागलो ना तर समोरचा सुद्धा आपल्याबरोबर प्रेमानेच वागतो, हे बरोबर आहे ना आई, असं तो मानिनीला सुद्धा विचारतो. तर मानिनी अरे पार्थ तू अगदी बरोबरच बोललास असं म्हणते. आणि काव्या बिचारी आज काही न खाता पिता गेली आहे आणि उद्या मी स्वतःच तिच्या हातावरती दही साखर ठेवणार आहे असं ती त्याला बोलते. आणि फक्त दही साखर नाही तर आपण तिला प्रोत्साहन सुद्धा देऊयात सगळ्यांनी मिळून असं ती आता वसुंधराला टोमणे मारूनच बोलू लागते. तर आता बघा इकडे मित्रांनो, काव्या लॉयरला म्हणत असते की आपलं त्याच्यावरती प्रेम असतं, तो आपल्या बहिणीचा नवरा असतो आणि तिच्या बहिणीबरोबर ज्याचं लग्न ठरलेलं असतं त्याच्या गळ्यात आपल्याला माळ घालायला लागते असं सांगत असताना तिला ते लग्न आठवत असतं आणि लॉयरला धक्काच बसत असतो. तर काव्या पुढं म्हणते की ज्या घरामध्ये माप ओलांडून जायची स्वप्न बघितलेली असतात त्याच घरामध्ये आपण माप ओलांडून जातो, पण ज्याचं नाव आपल्या उखाण्यात घ्यायचं असतं ना त्याचं नाव आपल्या बहिणीच्या उखाण्यात ऐकायला लागतं. ज्याने आपल्याला घास भरवावा अशी इच्छा असते ना तो आपल्या बहिणीलाच घास भरवत असतो असं ती दुखी मनानेच त्यांना सांगत असते. आणि ज्याने लग्ना अगोदर आपल्याला तीनशे पासष्ट गिफ्ट एकाच दिवशी दिलेले असतात तोच आपल्या बहिणीला गजरे देताना दिसतो असं ती बोलत असताना तो क्षणसुद्धा तिला आठवत असतो. आणि पुढं ती म्हणते की आपल्याला आपलं प्रेम विसरता येत नाही, पण आपलं प्रेम आपल्याला विसरत असतं. हे सगळं असंच घडलेलं असतं का डिवोर्स घ्यायला येणाऱ्या प्रत्येक केसच्यामध्ये असं ती त्यांना विचारत असते. तर आता बघा इकडे मित्रांनो, मानिनी म्हणते की यू पी एस सीची परीक्षा देत आहे ती आणि केवढा अभ्यास असतो ना त्याच्यामध्ये, आणि मला असं वाटत आहे की आपण जर घरामध्ये हसत खेळत वातावरण ठेवलं ना तर काव्याचं मनसुद्धा प्रसन्न राहील. आणि तुम्हाला काय वाटतं वसुताई असं ती तिला विचारते. आणि त्यानंतर ती रम्याला म्हणते की अगं रम्या, महत्त्वाचं काम आहे ना, मग तर ते छानच होऊ देत असं म्हणून ती तिलासुद्धा दही साखर देऊ लागते. आणि पुढं म्हणते की मला माहिती आहे तुला दही साखर आवडत नाही, पण थोडंसं घे ना असं म्हणून ती तिच्या हातावरती दही साखर ठेवते. आणि त्यानंतर ती पार्थला सुद्धा घे ना पार्थ असं म्हणते. तर तेव्हा पार्थ म्हणतो की मला तर जास्त दिलं तरी चालेल आणि आजचा दिवस चांगलाच जाईल असं तो बोलतच असतो. तर तेव्हा रम्या म्हणते की आपण निघूयात का, कारण उशीर होत आहे ना पार्थ.
तर तेव्हा पार्थ मानिनीला सांगून ते दोघे तिथून निघून जातात. तर त्यानंतर वसुंधरासुद्धा आतमध्ये निघून जाते आणि मानिनी तिथेच थांबून जरासं तिरकसच तिच्याकडे थोडं बघत असते. तर आता बघा इकडे मित्रांनो, लॉयर काव्याला पाणी देतात. तर तेव्हा काव्या पाणी हातामध्ये घेते आणि thank you असं त्यांना म्हणते. तर तेव्हा पुढं ती म्हणते की ही अशी गत आहे सर, मग आता तुम्हीच सांगा मी काय करू, कारण ज्याच्यावर माझं प्रेम होतं तो आता मला म्हणत आहे की मी काहीसुद्धा करू शकत नाही, कारण तुझं आता लग्न झालेलं आहे आणि ज्याच्याबरोबर माझं लग्न झालेलं आहे ना तो आता मला म्हणत आहे की जे काही आहे ना ते आता हेच आहे, आता मी इथून पुढे फक्त तुझाच विचार करणार आणि माझं ज्याच्याबरोबर लग्न झालेलं आहे ना त्याची याच्यामध्ये काही चूक नाही, पण ज्याच्यावर माझं प्रेम होतं तो खूप वाईट वागत आहे सर, इतका वाईट वागत आहे की मी समोर उभी असले ना तर तो माझ्याकडे बघतसुद्धा नाही, पण ज्याच्याबरोबर माझं लग्न झालेलं आहे त्याला मी नजरेसमोर दिसले नाही ना तर लगेचच माझी काळजी वाटते त्याला, पण मला हे सगळं नको आहे, मला हे नको आहे हे चांगलं वागणं, कारण माझं प्रेम नाही ना त्याच्यावरती, असं ती थोडं रडतच त्यांना सांगत असते. तर मित्रांनो, आजचा भाग इथेच संपतो. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की लॉयर काव्याला चक्क सांगत असतात की तुम्हाला कोर्टात सांगावं लागेल की तुमचा नवरा ना तो शारीरिकदृष्ट्या कमजोर आहे आणि तो तुम्हाला मूल देऊ शकत नाही, तुमची तो फसवणूक करत आहे. असं ऐकत असताना मात्र काव्याला जोराचा धक्काच बसतो. तर आता दुसरीकडे जिवा चक्क नंदिनीला चेक देतो. तर तेव्हा नंदिनी तो चेक घेते आणि thank you जिवा असं त्याला म्हणते. तर त्यानंतर काव्या ते सर्व बघून जीवावरती चांगलीच भडकते आणि त्याला सगळ्यांच्यापासून बाजूला घेऊन म्हणते की ताईचा नवरा तर तू शोभतच आहेस आणि आता तर तू तिला मोठा चेक दिला आहेस ना, आणि अगोदर ना तू फक्त मोठ्या मोठ्या बाता मारत होतास, तुझ्या आयुष्यामध्ये जर कोणी दुसरं आलं ना तर जगच जाळून टाकीन मी, आणि आता माझ्या आयुष्यामध्ये दुसरं कोणीतरी आहे हे बघून तुला त्रास होत नाही का, असं ती त्याला रागानेच बोलत असते. तर तेव्हा जिवा आजूबाजूला बघतो आणि तिला शांत करायचा प्रयत्न करत असतो. तर तेव्हा काव्या त्याला म्हणते की मी तर डिवोर्स लॉयरकडे गेलेले होते, घटस्फोट हवा आहे मला, असं ती सांगते. तर ते सांगितल्यानंतर जीवाला मात्र मोठा धक्काच बसतो आणि तो धक्क्यानेच तिच्याकडे बघत असतो. तर पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.